एक मी इथे सांगू इच्छितो की आमच्या शेतकरी बांधवांना तुमच्यापासून इतका सहयोग आणि मार्गदर्शन नेहमी मिळत असतो की त्यामुळे आमचा आनंद हा गगनात मावत नाही.
किती दिवस थांबणार तुम्ही मजुराच्या भरोशे?
सर मग जर मजुरासाठी आपण थांबलं तर मग इथे तण वाढतं, मग काय करणार आपण? तण वाढलं का पीक पिकाचा नाश होतो, मग उत्पन्न त्या प्रकारचं भेटत नाही.
कमी
म्हणून म्हणून मी आभार मानतो की बा हिरा जे कंपनी उपलब्ध करून देवाने आम्हाला दिली, अद्भुत आहे, आमच्या तरी कल्पनाच्या पण ह्या गोष्टी. परंतु प्रत्येक शेतकऱ्याने ह्या ब्रश कटर वापरावा.
तुम्ही काय काय उपयोग घेतला या मशीनचा आजपर्यंत?
मी याचा कमीत कमी दहा ते बारा प्रकारचा उपयोग करतो मी याचा.
जसं की
ज्यावेळेस प्रत्यक्ष आम्ही तुमच्याकडे आलो आणि ब्रश कटर घेतला त्यावेळेस मला एकही मजुराची गरज भासली नाही.
बर बर
काय मला गवत पासून तर सर्व पिकांची कापणी होईपर्यंत हे मशीन उपलब्ध आहे आणि नंबर एक मशीन आहे. मी तर सर्व बांधवांना, माझ्या शेतकरी मित्रांना सांगेल की ब्रश कटर वापरा, काम करणं सोपं असतं.
बर
आणि बावन्न सीसीचं जे इंजन आहे एकदम परफेक्ट इंजन आहे. मार्केटमध्ये याच्याहून स्वस्त आहे पण ते काम नाही करत जे हे बावन्न सीसी.
हे तुमचा अनुभव काय सांगतो?
हो, माझा अनुभव तर मी म्हणतो ना, प्रत्येक शेतकऱ्यांना माझी विनंती आहे हात जोडून की मजुरासाठी तुम्ही बसून वेळ गमवू नका. पहिलं गोष्ट तर Heera Brush Cutter तुम्ही वापरा आणि अनुभव घेऊन बघा.
आज तीन चार वर्ष झाले.
कारण मी अनुभव व्यक्ती आहे म्हणून माझ्या शेतकरी बांधवांना मी सांगतोय, सल्ला देतोय की बा तुम्ही सुद्धा हा ह्या मशीनचा लाभ घ्यावा.
बरोबर. दहा बाया पंधरा दिवस काम करत होत्या आणि इथे एक मजूर आठ सात दिवसात तुमचं काम करून निपटून टाकतो, पुरतंय.
हा, तेच काम निपटून टाकतो पूर्ण, पुरतं नाही.
तर
आणि मी इथे एक विशेष सांगेल सर की आमच्या शेतकरी मित्रांना तुम्ही वेळोवेळी सूचित करत असतात, सावधान करत असतात आणि कितीतरी वेळा विनवण्याही करतात आणि समजावून सांगतात विशेष करून. हे मला फार चांगलं वाटतं.
त्याला उद्देशच तो आहे ना की बाबा फायदा झाला पाहिजे कोणाचा तरी,
काय हा हा मग त्या कोणत्याही प्रकारचं शेतकरीचं यंत्र असो त्याच्याबद्दल समजून सांगणं, पाईपलाईन कशी लावणं, ठिबक कशी लावणं, वेळोवेळेवर तुम्ही सहकार्य पुष्कळ करतात आमच्या लोकांना.
म्हणजे मी योग्य मार्गावर जातोय.
आणि मी सर्व शेतकऱ्याकडून तुमचा आभार मानतो की वेळोवेळेवर तुम्ही आम्हाला सूचना देत असतात, सावधान करत असतात, म्हणून खरंच मनपूर्वक तुमचा आभार मानतो आणि सर्व मित्र शेतकरी मित्राकडनं आभारी आहे मी.
आज हे शेतकरी दादा जळगाव आले होते, यांनी ब्रश कटर आमचं घेतलेलं आहे ऑलरेडी.
हो,
आणि किती वर्षापूर्वी घेतलंय?
मी चार वर्षापूर्वी घेतलं.
बरं, तर चार वर्षापासून ते वापरत होते. आता काही कामानिमित्त आले होते तर मी संधी साधली आणि त्यांना विनंती केली की बाबा एक व्हिडिओ तुमचा अभिप्राय आम्हाला द्या, तर त्यांनी ती मान्य केली, म्हणून आज इथं धन्यवाद.
हो,
तर कसं वाटलं तुम्हाला मशीन?
सर, एक मी इथे सांगू इच्छितो की आमच्या शेतकरी बांधवांना तुमच्यापासून इतका सहयोग आणि मार्गदर्शन नेहमी मिळत असतो की त्यामुळे आमचा आनंद हा गगनात मावत नाही. पहिले प्रथम तर आम्हाला ज्या मजुरांची कमतरता भासत होती, वेळेवर मजूर नव्हते, आम्ही भटकत होतो असे, आम्हाला माहीतच नव्हतं की हे अवजार तुमच्याकडे उपलब्ध आहे म्हणून.
बर बर
ज्यावेळेस प्रत्यक्ष आम्ही तुमच्याकडे आलो आणि ब्रश कटर घेतला त्यावेळेस मला एकही मजुराची गरज भासली नाही.
बर बर
काय मला गवत पासून तर सर्व पिकांची कापणी होईपर्यंत हे मशीन उपलब्ध आहे आणि नंबर एक मशीन आहे.
बर
मी तर सर्व बांधवांना, माझ्या शेतकरी मित्रांना सांगेन की ब्रश कटर वापरा.
कारण सर दादा मजूरच भेटत नाहीये. बरं भेटला तर त्यांचे एवढ्या अटी आहेत की जे आपण पूर्ण नाही करू शकत.
हो, बरोबर बरोबर,
आणि ह्या मशीनचं वैशिष्ट्य असं आहे की बघा, शेतीचे जवळपास सर्व कामं होतात.
सर्व कामे होतात, सर्व कामं.
म्हणजे आज तुमचं तण काढणं असो, फिर मग तण तुमचं जमिनीचा काही वरतून काढणं असो, जमिनीचा समांतर काढणं असो, तुम्ही विडर लावलं तर ते दीड इंचापर्यंत खोल जातं, म्हणजे तण तिथून तेवढं निघतं. ती ट्रिलर लावलं तर तीन इंचापर्यंत खोल जातं, तण तेवढं निघतं. त्याच्यानंतर थ्री टीप ब्रेड आहे, एटी टीप ब्रेड आहे, तुमच्या आजूबाजूचं काही मोठं गवत आहे ते कापायचं असो, तुमचं हार्वेस्टिंग म्हणजे कोणतं बी पीक कापायचं असो ते होऊन जातं. आता वूड कटर पण आम्ही देतो. वूड कटरमुळे छोटे मोठे जे झाडं तुमच्या बांधावर आहे ते कट होऊन जातं.
बरोबर.
तर तुम्ही काय काय उपयोग घेतला या मशीनचा आजपर्यंत?
मी याचा कमीत कमी दहा ते बारा प्रकारचा उपयोग करतो. मी याचा मी गवतही कापतो, मी कधी खुरपण्यासाठी बाया भेटत नाही तेही काम याच्यानं करतो.
जसं की बर
काय आणि भरपूर कधी रोटरचं काम असलं किंवा जमिनीला भुसभुशीत करायचं असलं तर त्याचं ते एक रोटर हिटर पण आहे लहान, त्यानं मारून घेतो.
हो
माझ्या गरजेपुरती जे कामं आहेत ते सर्व मी ब्रश कटरने करत असतो. म्हणून मी आभार मानतो की बा हिरा जे कंपनी उपलब्ध करून देवाने आम्हाला दिली, अद्भुत आहे, आमच्या तरी कल्पनाच्या पण ह्या गोष्टी. परंतु प्रत्येक शेतकऱ्याने ह्या ब्रश कटर वापरावा.
दादा, मी जे बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगतो म्हणजे हे ब्रश कटर बाकी कंपन्या पण देतात, पण तिथे ते हातचालाकी काय करतात की जसं हे बावन्न सीसीचं आहे तिथे ते कमी सीसीचं देतात.
बरोबर बरोबर, हा हा,
बरेच शेतकरी कन्फ्युज असतात की बाबा तिथे तर स्वस्त भेटतं, मग आता स्वस्त नुसतं इंजिनमुळे नाही होत, या बाकीच्या अटॅचमेंटमुळे होतं.
बाकीचं पार्ट बघा.
हा, मग तुमचा अनुभव काय की मी जे सांगतो की बाबा स्ट्रॉंग इंजिन असेल तर काम करणं सोपं होतं.
काम करणं सोपं असतं आणि बावन्न सीसीचं जे इंजन आहे एकदम परफेक्ट इंजन आहे. मार्केटमध्ये याच्याहून स्वस्त आहे, पण ते काम नाही करत जे हे बावन्न सीसीचं करतं.
कारण तुम्ही जेव्हा शेतीत कामं करतात ना तर सर्वीकडे काही एकसारखा जागा जागा भेटत नाही ना.
हे जागा भेटत नाही. बरोबर
कुठे कडक असतं, कुठे छोटं गवत असतं, कुठे दांडगं गवत गवत असतं. आपल्या म्हणण्यानुसार जेव्हा जमिनीचं काम करतायत तुम्ही तेव्हा कुठे जमीन जास्ती हार्ड होऊन गेलेली आहे, कडक होऊन गेली आहे, तर मग ताकदवान इंजिन असलं तर काम करणं सोपं जातं का?
बरोबर बरोबर, अगदी बरोबर बरोबर. तर ते सहज काम करत. बरोबर, अगदी बरोबर बरोबर.
हे तुमचा अनुभव काय सांगतो?
माझा अनुभव तर मी म्हणतो ना, प्रत्येक शेतकऱ्यांना माझी विनंती आहे हात जोडून की मजुरासाठी तुम्ही बसून वेळ गमवू नका. पहिलं गोष्ट तर Heera Brush Cutter तुम्ही वापरा आणि अनुभव घेऊन बघा.
बरोबर. आज तुम्ही चार वर्ष झाले.
कारण मी अनुभव व्यक्ती आहे म्हणून माझ्या शेतकरी बांधवांना मी सांगतोय, सल्ला देतोय की बा तुम्ही सुद्धा हा या मशीनचा लाभ घ्यावा.
बरोबर. तर चार वर्ष झाले वापरतायत तुम्ही.
हो
साधारणतः चार वर्षात मेंटेनन्स किती निघाला तुमचा?
सर, मी काय म्हणतो, मजुराची पुष्कळ बचत झाली ना माझी. जे मजूर आज भेटत नाही पहिली गोष्ट सर, आणि मजूर भेटले तर आपल्या मनासारखं काम होत नाही.
बरोबर. मग असा फरक कधी बघितलाय का की बाबा समजा निंदणी करायची होती, तण काढायचं होतं, तर हे नसतं तर एक एकराला किती मजूर लागतात?
मी काय म्हणतो, दहा बाया मला तर सहज लागत होते शेतामध्ये, पण आता मी दहा बाया पंधरा दिवस काम करत होते, ते मी एका हप्त्यामध्ये मजूर लावून काम करून घेतो ब्रश कटरच्या माध्यमातून.
बरं, ब्रश कटरमुळे. आणि किती मजूर लागतात याला?
इतका माझा फायदा.
एकच.
एकच मजूर लागतो, एक किंवा दोन लावा,
तिथे दहा बाया दहा बाया पंधरा दिवस काम करत होत्या आणि इथे एक मजूर आठ सात दिवसात तुमचं काम करून निपटून टाकतो.
हा, तेच काम निपटून टाकतो पूर्ण, पुरतं नाही.
पुरतंय. म्हणजे तुम्ही तेव्हा जे काही सतरा अठरा हजार रुपयात घेतलं असेल
हा, सतरा हजार रुपये लागेल तेव्हा.
तेव्हा. हा, आणि बरं तुम्ही हे हा पाते वगैरे पण वापरता त्याच्यातून, तर वापरताना काही त्रास?
आता काय किंमत आहे माहिती नाही. सर्व वापरतो, सर्व सर्व, काहीच त्रास नाही झाला. आता मागे आता मी हे कापलं मी आता सोयाबीन माझ्या शेतात, ते मोठा, हा ह्याच मशीनने सर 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 हे लावलं पुढं, ते दोन बिघे
बरं, याच मशीनने किती एकर होतं सोयाबीन? दोन बिघे साधारण किती वेळात कापलं गेलं?
तीन तीन चार तास लागले मला ते आरामशीर.
मजुराकरता थांबले नाही.
नाही काय गरज आहे, जो आपला मित्र सोबत आहे तर मग मला मजुराची गरजच नाही ना.
बरं, आता एक अजून प्रश्न टेक्निकल, मला तुमचं मत पाहिजे.
हा हा बरोबर.
अं, भरपूर व्हिडिओमध्ये ते साईड पॅक brush cutter दाखवतात, ज्याला ते हँडल असतं, बरोबर, आणि ते मशीन एका खांद्यावर असतं.
हा हा बरोबर.
आणि मी तुम्हाला बॅक पॅक दिलंय की ही मशीन पूर्ण दोघी खांद्यावर जाते,
एक एक सांगेल, पण हे ज्या वेळेस आपल्या पाठीमागे लागतं ना तर सर काही विशेष वाटत नाही.
काही वजन वगैरे
त्याच्यानं कसा ओ एकीकडे ओझ येत.
एका बाजूला वजन येतं ना.
हा, आणि हे सेंटरमध्ये असल्या कारणानं ओझ लागत नाही पाठीला.
आणि अजून एक काय होतं, त्याला हा फ्लेक्झिबल शाफ्ट नसतो, म्हणजे ह्या दांड्याला डायरेक्ट इंजिन लावलेलं असतं, तर ते सिसॉ खेळतं.
हा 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 बरोबर.
म्हणजे तुम्ही समजा मातीवर चालवताय तर इंजिन वजनदार आहे, तर इंजिन खाली जाईल तर ते वर येईल, तर माणसाला ताकद लावून ठेवावी लागते.
बरोबर. आणि ते वर उचकत बरोबर आहे.
तर याला असा काही प्रॉब्लेम आला का तुम्हाला?
नाही नाही, असं काही प्रॉब्लेम नाही आपल्याला.
म्हणजे काही वजन द्यावं नाही लागत, फक्त बाबा आपलं आपलं ओढत घे.
काय हा सहज हातामध्ये घेऊन फिरवा बस, आरामशीर चाल.
कारण भरपूर शेतकऱ्याला वाटतं की बाबा हे आज तीन चार किलोचं इंजिन आहे तर हे पाठीला त्रास देईल, तर तसं काही जाणवलं?
हा, नाही नाही काही नाही. आतापासून तुम्हाला काही त्रास झालेला नाही आता. काय
चला, तर चार वर्षापूर्वी आमचं मशीन घेतलं होतं. मी जीव तोडीने सांगतो की प्रत्येक शेतकऱ्याने कोणत्याही कंपनीचं घ्या, पण साईड पॅक घेऊ नका, बॅक पॅक घ्या.
बरोबर,
जेवढं जास्तीत जास्त सीसीचं भेटेल, कारण शेतात काम करत असताना आराम महत्वाचा आहे.
आराम.
कुठे कशी जमीन लागेल बघा, ते मागे एक पंप आला होता, अहो डांबरी रस्त्यावर चालवणं सोपं आहे, तिथे एक सारखी जमीन आहे. शेतात जिथे कधी दगड आहे, कुठे उंच माती आहे, कुठे बारीक माती आहे, तिथे चालवणं कठीण आहे. तर अशा वेळ परिस्थितीत हे इंजिन चाललं पाहिजे, हे महत्वाचं.
बरोबर.
तर
आणि मी इथे एक विशेष सांगेल सर, की आमच्या शेतकरी मित्रांना तुम्ही वेळोवेळी सूचित करत असतात, सावधान करत असतात आणि कितीतरी वेळा विनवण्याही करतात आणि समजावून सांगतात विशेष करून. हे मला फार चांगलं वाटतं.
त्याला उद्देशच तो आहे ना की बाबा फायदा झाला पाहिजे कोणाचा तरी,
काय हा हा मग त्या कोणत्याही प्रकारचं शेतकरीचं यंत्र असो त्याच्याबद्दल समजून सांगणं, पाईपलाईन कशी लावणं, ठिबक कशी लावणं, वेळोवेळेवर तुम्ही सहकार्य पुष्कळ करतात आमच्या लोक.
म्हणजे मी योग्य मार्गावर जातोय.
आणि मी सर्व शेतकऱ्याकडून तुमचा आभार मानतो की वेळोवेळेवर तुम्ही आम्हाला सूचना देत असतात, सावधान करत असतात, म्हणून खरंच मनपूर्वक तुमचा आभार मानतो. आणि सर्व मित्र शेतकरी मित्राकडनं आभारी आहे मी.
तुमचं नाव काय ना, तुम्ही कुठून आले?
दिलीप पगारे, मी बॉक्सर आहे सेंट्रल रेल्वेचा आणि इंटरनॅशनल प्लेअरही मी निर्माण केले बॉक्सर असताना देखील.
बर बर बर
आणि विशेष म्हणून मी लोको पायलट पदावर रिटायर झालो आणि रिटायर होऊन मला सहा वर्ष झाली देवाच्या कृपेने.
बर बर. मग आता सहा वर्षापासून शेती करतायत.
आज हा सहा सहा वर्षापासून भोरटेक शिवारमध्ये येते माझी शेती आणि यावल यावल तालुका जळगाव जिल्हा.
कुठे आहे आपली शेती? तालुका यावल, यावल, जिल्हा जळगाव. बर, किती शेती आहे?
काय आणि मला सतरा बिघे जमीन आहे देवाच्या कृपेने.
बर, पूर्ण कसता.
हा मग याच्यावरच जास्त मजूर लावत नाही सर मी. आणि आजकाल मजूर भेटतच नाही. हा? जे छोटे मोठे काम आहे सर्व याच्याने करतात, खुरपण्यासाठी अजिबात मजूर भेटत नाही. आणि मी मजुराच्या भरोश्यावर काही राहत नाही. दोन माणसं लावतले चालले आपले, खुरपणी होते, सर्व काही होऊन जात
आणि म्हणजे किती दिवस थांबणार तुम्ही मजुराच्या भरोसे?
सर. मग जर मजुरासाठी आपण थांबलं तर मग इथे तण वाढतं, मग काय करणार आपण? तण वाढलं का पीक पिकाचा नाश होतो, मग उत्पन्न त्या प्रकारचं भेटत नाही.
कमी
म्हणून हे आपलं घेतलं साधारण कोणीही फिरू शकते याला, आणि इतकं सोयीकर आहे ते तुम्हाला काय.
ठीक आहे. ही व्हिडिओ जे पण लोक बघत होते त्यांना आमचा हा जो मेहनत होती की बाबा हे दादा पण माझ्याकरता थांबले, मी पण त्यांना काही तुमच्याकरता प्रश्न विचारले, हे जर आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करा, शेअर करा. आणि तुमच्याही काही डाऊट असेल या मशीनबद्दल तर एक वेळा जळगाव या, स्वतः वापरा, मग तुमचं मत बनवा. नुसतं स्वस्त भेटतंय म्हणून मशीन घेऊ नका, ते मशीनने कामं सुद्धा झाले पाहिजे, नाही तर उपयोग काय.
बरोबर. नाही तर होते.
तर ही व्हिडिओ मी इथे थांबवतो. धन्यवाद.
मी परत शेतकऱ्या बांधवांना सांगेल नम्र विनंतीपूर्वक की ब्रश कटर एक वेळेस तरी वापरून बघा. हा माझा अनुभव आहे मित्रांनो.